अगं जुडते तू टाकी परत आजच्या दिवसच जोडायची.
हा, माझी मला बघायची कशी जोडली तर आजच्या दिवस दिवस मी जन्माची जोडली माझी बाई टाकी.
हा, आजच्या दिवसच तुला जोडायची. आणि किचन कट्ट्याचा खर्च सगळा द्यायचा.
हा, देते की लय पैसा तुम्ही केलाय बघा, हे घातलाय म्हणून.
ना नाही, सगळा किचन कट्ट्याचा खर्च द्यायचा तुला.
नाही, मी ते रुपये देत नाही,
मग रात्री कशी त्यांच्या एखादं होय म्हणली तर निमा खर्च द्यायचा नाही.
देत नाही मी,
उद्या हाकलून काढणार तू. नाही देत नाही म्हणजे मग रात्री म्हणायचं माणसाचं एकत्र.
देत नाही ना. मग माझी मला देऊ वाटली देतो दे.
रात्री रात्री चुलतीनं नीट समजून सांगितलं तुला.
तुम्हाला मी समजून सांगितलंय ना, मग गप्पच बसायचं.
हा, निमा खर्च तो द्यायचा. जर जर मग टाकी जोडू नको तू.
नाही देत मी रुपया सकट देत नाही. हा, जुडू नको कशी जुडली म्या.
मग टाकी जोडून मीच काढून टाकणार बघ.
अहो, पण तुम्हाला आधीच सांगितलं, तोंड चाटली असतानाच तोंडावर एक बोलतं, मागं एक बोलतं.
मला सवय आहे का, सवय आहे मला.
बर कर, मी काढून टाकणार. तू किती बी नका कर, मी काढून टाकणार आहे.
टाका काढून.
मग मला डबल कुलूप लावणार मी.
हा, नाही नाही, काढून टाका म्हणले मग.
मी रात्री मी रात्री नानीनं समजून सांगितल्यामुळं मी शांत आहे.
ही तुमच्या तुमच्या टाकीत टोपान लावा.
टोपांना तिथं लावून आमच्या तू टोपान लावून.
नाही, टोपान नाही, ही माझ्या टाकीच आहे.
हा,
तुमच्या तुमच्या टाकीत टोपान लावा. माझं मला ठेवू द्या.
ते खर्च नाही देत म्हणलं का मी तुला हे करतो देत नसतो बघ. तू किती बी नकरा कर, आम्ही खर्च करायचो. मग तू तू घराला तुला
मी रुपया देत नाही, रुपया सकट देत नाही.
मग डबल घराला कुलूप लावणार.
नाही नाही, मी रुपया सकट देत देतच नाही, मी रुपया सकट देत नाही.
हा, तू देत ना म्हणलं घराला डबल कुलूप लावणार.
अगं जाऊ की, अगं पण तू करते का आता गॅस पेटवून गॅसवर बसता तुम्ही.
तुला काय घेणं देणं? मी काय करेना तुला? काय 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 करायचं नेमकं माझ्या ह्याच्यावर? तुला स्वयंपाक करायचा मी जास्त बी? हा
मला नाही करायचा गॅस स्वयंपाक. माझा स्वयंपाक शिल्लक, मला फक्त चपात्या करायच्या आता.
हा हा, मग शेगडीवर कर नाही चूल पेटून कर, गॅसवर तेवढा हात लावायचा नाही.
मी शेगडी करणार.
हं.
तू शेगडीला हात लावू दिला तीच मेहरबान की मान.
हा हा हा, इतके दिवस नाही टाकी वापरले हो.
हा, शेगडीला हात लावू दिला तू.
ए, तुझी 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 शेगडी कुठं आहे?
तीन हजाराची शेगडी आणली आम्ही.
हा, शेगडी माझी पिटली.
तुझी शेगडी? हा, मग नवीन
पिटली कशी?
हा,
आणायची.
बिडात बिडात घालून ठेवली बिडात शेगडी तिची.
नवीन आणि नाही का नाही काय घेणं देणं तुला? असं जावा, नाही का बाहेर?
माझी शेगडी आहे, माझ्या बेडमध्ये ठेवू म्हणली. मग आता आणून जोड की.
नवीन तुझी तुझी शेगडी ना तुझी तुझ्या त्याकडे एखादी खोली घे शबरी, त्या खोली तुझी किचन कट्यावर येऊ नको तू.
नाही नाही, येणार मी.
तू पैसे घेते म्हणली म्हणून तुला येऊ दिले.
हा हा, पैसे रुपया देत नाही मी.
रात्री कशी म्हणलीस तू?
आ, रात्री म्हणलं तर रात्रीच गेलं, रात्री म्हणलं तर रात्रीच गेलं.
असं उपार्ट बोलायचं का आता?
उपार्टे मी उपार्टे जाय असताना, मी उपार्टे जाय असताना.
बर, डबल ए डबल कुलूप लावणार आता तू. काय का म्हणणार मग घरातले कोण काय काय नाही का म्हणणार मी.
होय ना, या कढाईत काय नाही, मोकळा गॅस जायते का नाही ती?
हा, मग
तुला काय घेणं? तू पैसे दिले होते का? तू टाकी आणली का?
कढाई चढवायची, ठेवायची, काढायची. कशी शेगडी कशाला माझ्या गुतवते बिनकामाची?
तुला काय घेणं देणं? मी अशीच करणार, मी अशी बस काय जरुरी माझा गॅस जळाला.
जित जितका अति करशील का तेवढं सगळं मी मी अति मी अति करत नाही.
हा. नाही नाही, तुम्ही आती केलंय की नाही? तुम्ही बिन आती केलं. हो, नाही नाही, करून बघता काय?
मी आता करत नाही.
करून बघता का?
हा,
दार लावून बायकोला घरात घालून स्वयंपाक खात होता, जेवण खात होता आणि मला म्हणता मी आती करत नाही. डोंबलाच आती करत नव्हता हो.
हा?
पैसा नाही खर्च केलाय ग.
मग उपकार केले का माझ्यावर?
तू तू रात्री देते म्हणली आणि मग पैसा
उपकार केले का? आणि रुपया सकट देत नाही मी आता. हा, रात्रीची रात्री गेल्या कुठं पुस्तकात मला नाही माहित.
पण मी ते टाकी बिकी सगळी थोड्या वेळानं सोडून टाकायची.
हा होय होय, पण मी हातच लावा की आता.
ठेवून काय. हा मग काय ग.
आता पण मी हातच लावा टाकीला.
हा बघतो की तू अशी करते म्हणल्या मग आम्हाला कळलं का?
नाही नाही, पण मी हातच लावून लावा टाकीला, मग तुला सांगते.
येऊन नाणीला बिन सांगतो असलंही असलंही करून गेल्या का म्हणतो.
येऊ दे, कुणाला यायचं ते येऊ दे. ए, कुणाला यायचं ते येऊ दे, मी काय कुणाला
हा बर बर बघू. तिने सांगितलं रात्री म्हणून मी तुला करू दिलं या. नाही एवढा येडा आहे, राहू दे की. रात्री ख देती म्हणली निमा खर्च देती म्हणली. नाणी ही आलती रात्री, ते समजून सांगितलं तिला पिन निमा खर्च त्यावेळेस देती म्हणली. किचन कट्याला जी गेलाय त्यातला निमा खर्च घ्या देती म्हणली, निमा वापराय द्या म्हणली त्या माणसातनी. बरं आता अशी बोलती या, देत नाही म्हणती या. मग आता मला सांगा माझं काय चुकतंय? माझा खर्च दिला पाहिजे का नाही? नेमा देती म्हणली रात्री, रात्री त्यांच्या देखत देती म्हणली ना आता म्हणते मी देत नाही. आता ही लोकांची टाकी आणली आहे जाऊन, ती वगैरेबाची टाकी जाऊन आणली आहे. मग ती ही टाकी तिला किती दिवस पुरायचे? काय सांगायचं, टकूर फिरून गेलं या. ज्याला आधार द्यायचा जावं तिचं हे होतं या. मी पण बघणार आहे, दुपारपर्यंत बघणार आहे. पैसे देती मला म्हणली नाही तिनं का हे होणार. पैसा मस्त तिच्याकडं या. पैसा पण नाही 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 म्हणले तिच्याकडे पैसा मस्त आहे. आजपर्यंत सगळं आईतच खाल्लं की मी आणलेलं, तिचा पैसाच तिनं खर्च केला नाही. सगळं मग आणलेलं हेच खात होती आज आजपर्यंत. रात्री त्यांनी काय म्हणली, उगा घरातल्या घरात ही ही नवसुनी उगा उपाशी मारू नका कोणीच कोणाला, दरवाजे बिरवाजे लावून खाऊ नका, तसली एवढं घर चांगलं बांधले दारं लावून खायची वेळ आणू नका म्हणली. नीट समजावून सांगितलं. मग मी काय म्हणलं, माझा माझा निमा खर्च देऊ द्या, तिला किचन कटा निमा वापरू द्या. हा ही टाकी काय मी तिला जोड देत नाही. आणि जरी जोडायची असली तरी एक महिना तिनं वापरायची, एक महिना आम्ही वापरायची. शिना आता आणली की वगैरे बाई जाऊन टाकी आणली आणि देती म्हणली खर्च निमा देती म्हणली. आणि आता काय म्हणती, आता घरात शिरली आणि आता म्हणती मी देत नाही. हे कुठलं पटते सांगा? ज्याला ही करावं. आजपर्यंत काय झालंय सगळं बाजार हाट मिळाला. आणि आता आता तिला बाजार बी सांगतो, तिला बाजार बी सांगतो, तिला बाजार बी मी सांगतो. बाजार ही केलंय बघ, ती बाजार ही मी भरलाय, त्याला माझ्या बाजाराला हात लावायचा नाही. काय सांगतोय मी? ऐ बाजार बाजाराला हात लावायचा नाही, बाजाराला हात लावायचा नाही अजिबात.
माझ्या मनाला येईल ती मी करीन, माझ्या मनाला येईल ती करीन.
ए पण मा बाजारात बाजार ठेवू, आपला आपला बाजार ठेवू साईडला.
मोटर चालू करा, पाणी नाही.
ती मोटर चालू करतो पण बाजाराला हात लावतो नको तू.
काय करू, मला वैताग आलाय बघा रोज ही किटकिट किटकिट किटकिट. तिला लपून चोरून खाल्ल्यावाली खायचं आलंय. हा आज ठेवला दरवाजा मोकळा तर आली लोकांची टाकी घेऊन शिकडी बळकवली लगे.
ती शिगडी
म्हणजे समजा आपलं काहीतरी बी आपलं दादागिरी करायची.
ती शिगडी आपली आपली <coughs> सोडवा सोडवायची. पण पर हो तुला सांगतोय अजिबात बाजार घेतला आपल्या जी बाजार ही डबे भरले तर ह्यातलं काय मटकी शेंगदाणा त्याला काय अजिबात घेऊ नको.
एकटी बाई ऐकलं सगळ्यासनी. काय करायचं?
जी सगळं डबल नीट ठेवू. नसेल तर मला कुलूप आणावं लागेल, ती आपले डबं सेपरेट कुठल्या तरी कुलपाय खोलीत ठेवू. कुठवर हे करायचं या तिला करू द्यायची नाही, ती तिला कोपऱ्यात तकडे का करू केलं तर
गॅस आणला तर मग त्याला मीठ घालावा करावा खावावा मग.
त्या मीठ सगळं आणलं आपलं हिला वापरू द्यायचं नाही आता. वादळ आहे तर मी कुठवर हिला आणून घालू, सगळं हिचं हे करायचं या. रोपडे देणं ना घेणं काय करायला लागलं पोरांनो, देणं ना घेणं. बाजार बी नाही एवढं व्हायला राहायचं हिला नेणार ना बाजार हाट सगळं आणायचं आणि करायचं. मी सगळं तेलाच्या डब्यात आणतोय, तेला डबे तेल काढून घेते किटल्या गच भरून वापरतीये, भाजीला वापरतीये, माळवं माझंच वापरतीये, शेंगदाणा माझंच वापरतीये, मीठ तेल. मग काम करू लागायचं हो, मग एवढा धिंगाणा होतच नाही. हिनं आता घराला नाही केलं, आता हिथून पुढे तर काम केलं पाहिजे हो तिनं. काम करायचं म्हणलं का तिचं तोंड बाकडं होतं या. कर आणखी सोनं कशाने घेऊ तुला? सोनं काय स्वस्त आहे काय? सो सोनं तुला सोनं तुला अजिबात भेटणार नाही. आणि तो अपेक्षा पण करू नको, सोन्याची अपेक्षा पण करू नको. हा मग का मग आमच्या बाजाराला हात लावायचा नाही, नाही तर मला डबल कुलूप लावायची वेळ आणू नको. आणि आता जर कुलूप लावलं तर अजिबात जहागीरदार जरी आला तरी एखादा काढणार नाही. आम्ही कष्ट करायचे, तू आयती खायची का आमचं गाव येऊन? हा आमच्या बाजारात तू हात लावू नको, तुझी तू आण. ए आम्ही तुला एका शब्दान बोल एका शब्दान बोलत नाही, तुझी तू बाजार आण, तुझी तू खा.